एका 18 वर्षाच्या विद्यार्थ्याला पोलीस बसमधून उचलतात, त्याला अफू तस्करीच्या प्रकरणात अडकवतात. त्याचे 4 महिने तुरुंगात जातात आणि नंतर हे सगळं खोटं असल्याचं समोर येतं, ही बनावट केस असल्याचं समोर येतं. हो, तुम्हाला मी जे आत्ता सांगितलंय ते तुम्हाला खोटं वाटत असलं, चित्रपटातल्या सीन सारखं वाटत असलं तरी हे सगळं खरं आहे आणि या घटनेनं न्यायव्यवस्थेला हादरवून टाकलंय. हेच प्रकरण नेमकं काय आणि या प्रकरणाचा शेवट कसा झाला हे सगळं एखाद्या चित्रपटासारखी वाटणारी सगळी स्टोरी तुमच्या समोर ठेवणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा सगळा रिपोर्ट शेवटपर्यंत पाहायचा आहे. नमस्कार, मी सुधीर काकडे, लोकमतमध्ये तुमचं स्वागत आहे. सुरुवात थेट एका CCTV पासून करू. एका बसमध्ये लावलेला हा CCTV असतो. हा CCTV video आधी पहा. एक बस चाललेली असते, बसमध्ये गर्दी असते, महिला, पुरुष, विद्यार्थी, वयोवृद्ध लोक या बसमध्ये बसलेले असतात. ही बस अचानक एका ठिकाणी थांबवली जाते. बसमध्ये 4-5 जण घुसतात. अचानक गाडीत असे लोक घुसल्यानंतर सगळे प्रवासी घाबरतात. काय घडतंय हे कळायच्या आत ते एका तरुणाला पकडून खाली उतरवतात आणि मागे बसच्या मागच्या बाजूला ते जाताना दिसतात. बसमध्ये बसलेले सगळेच लोक अवाक होतात, घाबरतात आणि काय घडतंय याकडे ते बघत असतात. हा सगळा सीन व्यवस्थित लक्षात ठेवा. आता मागे जाऊ. ही घटना घडली होती 29 ऑगस्ट 2025ला मध्य प्रदेशच्या मंदसौर जिल्ह्यातल्या मल्हारगड पोलीस स्टेशनच्या हद्दीत या 18 वर्षाच्या विद्यार्थ्याला अटक करून तिथल्याच मल्हारगड पोलिसांनीच त्याच्यावरती धक्कादायक असे आरोप केले होते. या विद्यार्थ्याला तब्बल 2.5 किलो अफूसह अटक करण्यात आल्याचा दावा पोलिसांनी केला होता. दुसऱ्या दिवशी त्याला स्थानिक कोर्टात हजर करून त्याला NDPS कायद्याखाली तुरुंगात पाठवण्यात आलं. अभ्यास करणाऱ्या 12वीच्या परीक्षेत चांगले मार्क घेऊन पास झालेल्या एका होतकरू विद्यार्थ्याचं आयुष्य एका क्षणात कसं उद्ध्वस्त झालं त्याची ही स्टोरी आहे. कारण या प्रकरणातलं सगळं सत्य आता अखेर समोर आलेलं आहे आणि या मुलावरती खोटे आरोप झाल्याचं सिद्ध झालं आहे. या मुलावरती आरोप झाल्यानंतर या कारवाईमुळे कुटुंब हादरलं होतं, पण कुटुंबाला खात्री होती की आपला मुलगा निर्दोष आहे. त्याला खोट्या प्रकरणात अडकवलं गेलेलं होतं असा त्यांना विश्वास होता, म्हणून त्यांनी कायदेशीर सगळा संघर्ष सुरू केला. तुरुंगात असलेल्या या मुलाचे आईवडील उच्च न्यायालयात गेले. प्रकरणाचा तपास सुरू झाला. तसे CCTV footage, मोबाईलमधले व्हिडिओ आणि प्रत्यक्षदर्शींचे जबाब हळूहळू समोर आले. तपासात सगळ्या समोर येणाऱ्या ज्या गोष्टी होत्या त्या गोष्टी आणि अटक केल्यानंतर पोलिसांनी केलेले दावे याच्यामध्ये फरक दिसत होता.
आता मंगळवारी 9 डिसेंबरला या प्रकरणात उच्च न्यायालयात सुनावणी झाली. उच्च न्यायालयानं मंदसौर पोलिसांचे जे पोलीस अधीक्षक आहेत विनोद कुमार मीना यांना न्यायालयात हजर राहण्याचे निर्देश दिले. प्रकरण सेन्सिटिव्ह होतं, न्यायालयात शांतता होती आणि आयुक्तही तिथं हजर झालेले होते. आणि इथे करा या स्टोरीचा क्लायमॅक्स आहे, कारण इथं जे घडलं ते ऐकून सगळेच अवाक झाले. कारण SP Vinod Kumar Meena यांनी थेट उच्च न्यायालयासमोर कबूल केलं की या मुलाविरोधातली जी FIR होती तिच्यातली वेळ, ठिकाण, व्हिडिओत कैद असलेल्या सगळ्या गोष्टी हे सगळं एकमेकांशी जुळत नाहीये आणि अखेर हे प्रकरण मल्हारगड पोलीस ठाण्याच्या एका कॉन्स्टेबलने घडवून आणलेला हा सगळा प्रकार होता. एका अल्पवयीन विद्यार्थ्याला चुकीच्या पद्धतीनं अडकवण्यात आल्याचं पोलीस अधीक्षकांनी स्वतः कबूल केलं. पोलिसांनी आधी असाही दावा केला होता की बसमधून विद्यार्थ्याला खेचणारे साध्या वेशातील पोलीस हे मल्हारगड पोलीस स्टेशनचे नव्हते, पण पोलीस अधीक्षकांनी ते न्यायालयासमोर कबूल केलं. पोलीस अधीक्षक विनोद कुमार मीना यांनी न्यायालयाला सांगितलं की सोहन नावाच्या या विद्यार्थ्याला बसमधून खेचणाऱ्यांसह सगळे पोलीस सध्या निलंबित करण्यात आलेले आहेत. त्यांच्या विरोधात खात्याअंतर्गत चौकशी सुरू आहे. दरम्यान 5 डिसेंबर रोजी न्यायालयानं सोहनला जामीन मंजूर केलाय. न्यायालयानं स्पष्टपणे म्हटलंय की त्याला बसमधून उतरवून त्याचं चुकीच्या पद्धतीने अटक करून, अर्थातच अपहरण करून त्याला अफूच्या तस्करीच्या खोट्या प्रकरणात अडकवण्यात आलं होतं. न्यायालयाने या प्रकरणातील निकाल सध्या राखून ठेवलेला आहे. या प्रकरणाचा निकाल काय येणार यावर आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत हे सगळं घडलंय आणि ज्या पोलिसांनी हे सगळं केलंय ते मल्हारगड पोलीस स्टेशन भारतातल्या चांगल्या पोलीस स्टेशनच्या यादीतलं म्हणजे टॉप 10च्या यादीतलं 9व्या क्रमांकाचं पोलीस स्टेशन आहे. त्यामुळे इथं जर असं घडत असेल तर इतर ठिकाणी काय होत असेल, आपल्या सगळ्या भागात काय काय होत असेल, हा प्रश्न आता निर्माण होतोय. त्यामुळे आणखी एक गोष्ट सुद्धा इथं सिद्ध झाली आहे, इनोसंट अंटील प्रूव्हन गिल्टी, म्हणजेच एखादा व्यक्ती दोषी सिद्ध होईपर्यंत तो फक्त आणि फक्त निर्दोषच असतो. एकूण या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच काही प्रकरणं जर तुमच्या ऐकण्यात असतील तर ते सुद्धा तुम्ही कमेंट करा आणि लोकमत पाहत राहा.